28 डिसेंबर 2022 सकाळी 6 वाजता पश्चिम बंगालमधील हावडा जिल्ह्यातील एका हॉस्पिटलमध्ये एक व्यक्ती रडत येते आणि सांगते की त्याला रस्त्यात खूप मारहाण झाली आणि त्याच्या बायकोला कोणीतरी गोळी मारली. हे ऐकून हॉस्पिटलमध्ये गोंधळ उडते. डॉक्टर धावत कारपर्यंत येतात. गोळी बरोबर नेम लावून कानात मारलेली असते. तासानंतरच त्याच्या पत्नीला डॉक्टर मृत घोषित करतात. इन्व्हेस्टिगेशनमध्ये कळते की मृत व्यक्ती कोणी साधारण स्त्री नसून ती झारखंडची प्रसिद्ध डान्सर आणि ॲक्टर आहे. त्या स्त्रीचं खरं नाव रिया कुमारी, पण एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये ती ईशा आलिया म्हणून प्रसिद्ध होती. ही केस हाय प्रोफाईल असल्यामुळे पश्चिम बंगाल पोलीस सतर्क झाले आणि ताबडतोब इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. सुरुवातीलाच पोलिसांना असं काही धागेदोरे हातात येतात की त्यामुळे केसची दिशाच बदलते. रिया कुमारी उर्फ ईशा आलिया हिच्या मृत्यूचं कारण काय होतं? कोणी केली होती हिची हत्या? केसमध्ये काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तपासामध्ये कसे इन्शुरन्स कनेक्शन समोर आलं हे पण पाहूया. नमस्कार, मी Omkar Adiwarekaar आणि तुम्ही पाहतात Omkar Kanoon Katta. या सर्वावरून तुम्हाला कळालंच असेल की ही कहाणी रिया कुमारी म्हणजे ईशा आलियाची आहे. काही महिन्यापूर्वीपर्यंत वेगवेगळ्या स्थानिक भाषेच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधील ती एक प्रसिद्ध व्यक्ती होती. यूट्यूबवर सुद्धा तिचे लाखो चाहते आणि आजही आहेत. तिचा जन्म एका सर्वसाधारण कुटुंबात झाला होता, पण तिची स्वप्न मोठी होती. शिक्षणाबरोबर तिला ॲक्टिंगची आवड होती. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती खूप धडपड करायची. ती एका संधीच्या शोधात होती आणि लवकरच तिला ती संधी भेटली. कमी वयापासूनच ती म्युझिक अल्बममध्ये काम करू लागली. लवकरच ती खूप प्रसिद्ध झाली. तिचे चाहतेही लाखोच्या पटीत वाढले. दुसऱ्या राज्यातल्या स्थानिक भाषेतील म्युझिक अल्बममध्ये तिने काम करायला सुरुवात केली. तिने आपल्या करिअरची सुरुवात रिया कुमारीच्या नावाने केली होती, पण लवकरच ईशा आलिया म्हणून ती फेमस झाली. मोठमोठे डायरेक्टर, प्रोड्युसर तिच्याबरोबर काम करायला उत्सुक होते. ती आता भरपूर पैसेही कमावू लागली. कामानिमित्त तिची ओळख प्रकाश कुमार सोबत झाली. प्रकाश कुमार हा झारखंड फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध फिल्म आणि म्युझिक अल्बम प्रोड्युसर. कामानिमित्त त्यांची ओळख होते. ईशा प्रकाशच्या म्युझिक अल्बममध्ये काम करू लागते. कामानिमित्त ते सारखे सारखे भेटू लागतात. रोजच्या भेटीगाठीतून ते एकमेकांच्या प्रेमात पडतात.
ते दोघे लग्न करतात. ईशाने आपल्या लग्नाची खूप मोठी मोठी स्वप्न पाहिली असतात. सुरुवातीलाच तिला कळतं की प्रकाश हा पूर्वीपासूनच विवाहित आहे आणि त्याला 3 मुलं सुद्धा आहेत. प्रकाशने तिला फसवलं होतं. सुरुवातीला त्यांच्यामध्ये खूप भांडणं होतात. त्याने आपल्या पहिल्या बायकोला डिवोर्स सुद्धा दिला नव्हता. पण काही वेळानंतर ही परिस्थिती सामान्य होते आणि साधारण जीवन ते जगू लागतात. रियाला घेऊन प्रकाश झारखंड सोडून कलकत्त्याला येतो. इकडेच राहून रिया वेगवेगळ्या भाषेतील म्युझिक अल्बममध्ये काम करायला लागते. ती आता एक डान्सर आणि ॲक्टर म्हणून खूप प्रसिद्ध होते. यूट्यूबच्या दुनियेतही तिचे लाखो फॅन्स होतात. कमी वेळातच ती खूप लोकप्रिय होते. रियाचं प्रोफेशनल लाईफ खूप चांगलं चालू होतं आणि पर्सनल लाईफसुद्धा हळूहळू सुधारत होतं. रिया आता एका मुलीची आई होती. तिला एक मुलगी झाली. एकंदरीतच तिचे लाईफ ठीकठाक चाललं होतं. पण 22च्या एंडला सर्व काही बदलून जातं. 28 डिसेंबर 2022ला कामानिमित्त ती प्रकाश बरोबर झारखंडला जाते. तिकडून कलकत्त्याला घरी येताना दुर्घटना घडते. 3 मारेकरी येतात, प्रकाशला मारहाण करतात आणि ईशाला गोळी मारून फरार होतात. प्रकाश ईशाला गाडीत टाकून हॉस्पिटलला घेऊन येतो, पण हॉस्पिटलला पोचण्या अगोदरच ती मेलेली असते. ईशा मेली आहे हे कळताच प्रकाश वेड्यासारखं वागायला लागतो. तो पोलिसांना वेगवेगळी स्टेटमेंट देतो. तो एकदा सांगतो की लघवीसाठी गाडीतून खाली उतरतो आणि त्यावेळेला ते मारेकरी येतात. तर दुसऱ्या वेळी सांगतो की त्याची मुलगी रडत होती म्हणून तो गाडीतून उतरतो. त्याचे बदलते स्टेटमेंट ऐकून पोलिसांना त्याच्यावर संशय येऊ लागतो. पोलीस झपाट्याने इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात करतात. प्रकाशच्या म्हणण्यानुसार 3 जणांनी त्याची बेदम मारहाण केली होती. त्याला वाचवण्यासाठी जेव्हा ईशा गाडीतून खाली उतरते तेव्हा ते मारेकरी तिला बरोबर कानात गोळी मारून पसार होतात. पण पोलिसांना त्यांच्या स्टेटमेंटवर भरोसा वाटत नव्हता. प्रकाशच्या शरीरावर एकही मारहाणीची खूण दिसत नव्हती. असं कसं होईल की एका बाजूला एका व्यक्तीला 3 जण येऊन गोळी मारतात आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला एक ओरबाडा सुद्धा येत नाही. पोलिसांचा संशय वाढतो आणि प्रकाशचा पूर्ण इतिहास शोधून काढतात. पोलीस घटनास्थळीचे सर्व CCTV footage check करतात. त्यात त्यांना काही दिसून येत नाही की 3 जण आली आणि मारहाण झाली. ती जागा सुद्धा अशी होती जिकडे पार्किंगची सुविधा सुद्धा नव्हती, तर तिकडे प्रकाश आपली कार कशी थांबवू शकेल? रियाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतो. प्रकाशच्या म्हणण्यानुसार मारेकऱ्यांनी 6च्या दरम्यान गोळी मारली, पण पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार रियाचा मृत्यू रात्री किमान 1 ते 2 वाजता झाला असावा.
गाडीचा सुद्धा फॉरेन्सिक रिपोर्ट येतो. तपासात गाडीमध्ये 9 mm बुलेटचं काडतूस सापडतं. जर प्रकाशच्या दाव्यानुसार रियाला गोळी गाडीच्या बाहेर मारली असेल तर बुलेटचं काडतूस गाडीत कसं आलं? पोलिसांचा संशय अजून बळावतो. पोलीस अजून कसून तपास सुरू करतात. पोलीस तपास चालू होतो की रियाच्या मृत्यूची बातमी ऐकून रियाची आई आणि भाऊ रांचीहून कोलकात्याला येतात आणि या प्रकरणावर आपल्या मुलीच्या हत्येचा रिपोर्ट पोलिसांकडे नोंदवतात. हे दोघं पोलिसांना सांगतात की काही दिवसापूर्वी रिया आणि प्रकाशचं खूप मोठं भांडण झालं होतं आणि प्रकाश घर सोडून गेला होता. पण नंतर तो अचानक घरी आला आणि रियाला कलकत्त्याला घेऊन आला. त्यांनी अजून हे सांगितलं की आधी पण एकदा प्रकाशने तिचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा ती वाचली होती. पोलिसांनी प्रकाशला ताब्यात घेतलं. त्यांना आधी खूप उडवाउडवीचं उत्तरं दिली, पण पोलिसांनी दबाव टाकल्यावर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्यानं सांगितलं की तो कधीच रियावर प्रेम करत नव्हता. त्याने तिच्याशी लग्न फक्त पैसा लुबाडण्यासाठी केलं होतं. म्हणून रियाशी लग्न करून सुद्धा त्याने आपल्या पहिल्या पत्नीला डिवोर्स दिला नव्हता. तो तिच्याबरोबर फक्त राहत होता. रियासोबत लग्नानंतर तो रियाला मारण्याची तयारी करत होता, पण रिया प्रत्येक वेळीला वाचत होती. मग त्याने आपल्या संदीप कुमार नावाच्या भावाच्या मदतीनं रियाचा काटा काढायचा नक्की केलं. त्यांनी ठरवलं की रियाचा खून करायचा आणि त्याला चोरीचं आणि मारधाडीचं रूप द्यायचं. म्हणून तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक करून तो तिला झारखंडवरून कोलकात्याला घेऊन येतो आणि रस्त्यातच जेव्हा रियाला गाडीत झोप लागते त्या वेळेला संदीप रियाला बरोबर कानात गोळी मारतो आणि तिकडून फरार होतो. आणि नंतर प्रकाश हा सर्व बनाव पोलिसांसमोर रचतो. मदत करणाऱ्या संदीपला सुद्धा पोलीस 31 डिसेंबर 2022ला जेरबंद करतात. पोलिसांनी आतापर्यंत रियाच्या 2 खुन्यांना गजाआड केलं होतं. रियाच्या परिवाराच्या स्टेटमेंटनुसार प्रकाशची पहिली बायकोसुद्धा या गुन्ह्यात सामील होती. तिला सुद्धा पकडण्यात येतं. या गुन्ह्यात मदत करणारा अजून एक व्यक्ती समोर येतो. त्याने गुन्ह्यासाठी बंदूक पुरवली होती. त्याचं नाव सुद्धा संदीपच होतं. त्याला सुद्धा पकडण्यात पोलिसांना यश येतं. एवढं सर्व होऊन सुद्धा रियाच्या खुनाचं खरं कारण अजून समोर आलेलं नाही. प्रकाशच्या म्हणण्यानुसार रियाचं पैसे लुबाडण्यासाठी त्याने तिचा खून केला होता. पण काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे प्रकाशला त्याच्या एका प्रोजेक्टमध्ये खूप नुकसान झालं होतं. रियाची लाखोची इन्शुरन्स पॉलिसी होती. तिला मारून तिचा ॲक्सिडेंटल मृत्यू दाखवून तिच्या इन्शुरन्सची रक्कम प्रकाशला हवी होती. म्हणून त्याने हा सर्व कट आपल्या भावाबरोबर मिळून रचला होता. पण सध्या हे सर्व आरोपी तुरुंगात आहेत. यांच्यावर अजूनपर्यंत कोणताही निकाल लागला नाही. पैशांसाठी त्याने आपल्या बायकोचा जीव घेतला. 3 वर्षाच्या रियाच्या मुलीला त्यानं अनाथ केलं. तर तुम्हाला प्रकरण पाहून काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.